नमस्कार, आपण बघत आहात सुरोशे हॉस्पिटलचा शुभारंभ. चिखली येथे जाफराबाद रोड संभाजीनगर येथे डॉक्टर शुभम सुरोशे यांचा हॉस्पिटलचा शुभारंभ. सर, आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर शुभम हरिदास सुरसे.
अच्छा, आपलं शिक्षण कुठे झालेलं आहे?
माझं सोलापूरमध्ये झालेलं आहे, बी एम एस झालेलं आहे.
अच्छा, बरं, काय सांगणार, आज या ठिकाणी वडील सुद्धा आपले आरोग्य सेवा या ठिकाणी दिलेली आहे, गोरगरिबांची सेवा आरोग्याच्या माध्यमातून ती केलेली आहे आणि तोच वारसा आपण पुढे घेऊन जात आहे, काय सांगणार?
हो हो. काय नाही, या भागामध्ये संभाजीनगरमध्ये हॉस्पिटलची गरज होती, त्यामुळे ते आपण चालू केलेलं आहे हॉस्पिटल आणि हेच वडिलांचा वारसा आपण पुढे नेत आहे. त्यांची रुग्ण रुग्णसेवा खूप हे झालेली आहे, तर त्यांचाच वारसा आता पुढे नेण्याचा हे आहे. दक्षता काळजी म्हणजे तेच, अं, गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये. त्याच्या त्याच्यानंतर आता पावसाळ्याचं हे सध्या, त्यामुळे थोडंसं पाण्या पाण्यामध्ये आपण थोडंसं फिल्टर करून पिलेलं पाहिजे. हात वगैरे जेवताना चांगले धुवून जेवलं पाहिजे. काय आता रुग्णांसाठी सेवा देण्यासाठी चालू केलेलं आहे. या परिसरात हॉस्पिटलची गरज होती, कारण अं, काही पेशंट लोक काही अफोर्ड करू शकत नाही काही काही गोष्टी, त्याच्यामुळे त्यांना सेवा देण्यासाठी चालू केलेलं आहे.
या भागामध्ये हॉस्पिटलची गरज होती. खऱ्या अर्थानं फार मोठा अ, परिसर हा हा आहे आणि या परिसरामध्ये एक चांगल्या डॉक्टरची गरज होती आणि त्या डॉक्टर सुरेश यांच्या रूपाने एक चांगला डॉक्टर इथे मिळालेला आहे. त्यांच्या वडिलांची खूप मोठी रुग्णसेवा आहे, त्यांच्या वडिलांचाही फार मोठा संपर्क आहे. निश्चित त्याचा फायदा आमच्या डॉक्टर साहेबाला होणार आहे आणि आमच्या सर्व मंडळींना इथं चांगल्या अ, आरोग्याची सेवा मिळणार यात तीळ मात्र शंका नाही.
नंदुभाऊ, आज या ठिकाणी डॉक्टर सुरसे यांचा वारसा त्यांचे या ठिकाणी चिरंजीव या ठिकाणी पुढे नेत आहेत. आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा आहे आणि अनेक खेडोपाडी त्यांनी सेवा दिलेली आहे, काय सांगणार?
डॉक्टर सुरोशे साहेब हे चिखली तालुक्यातील जुने आरोग्य विभागातले फार मोठं त्यांना आरोग्य जे लाभलं आपण म्हणतो असं वरदान त्यांना लाभलं. आज त्यांचेच चिरंजीव डॉक्टर शुभमजी सुरोशे आज त्यांच्या मा- हॉस्पिटलचं उद्घाटन या ठिकाणी संभाजीनगरच्या भागात झालेलं आहे. गोरगरीब सर्वसामान्य माणसाची सेवा हा सुरोशे परिवाराचा पहिल्यापासून वारसा राहिलेला आहे आणि सातत्यानं सुरोशे परिवार हा सेवाभावेतून उभा राहिलेला परिवार आहे आणि म्हणून त्यांच्या संस्कारातून डॉक्टर शुभमजी सुरोशे यांचं हे हॉस्पिटल त्यांचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी झाला. झोरी मेडिकलच्या लागूनच हे सुरोशे हॉस्पिटल या ठिकाणी उभं आहे आणि संभाजीनगर भाग हा सामान्य सर्वसामान्य लोकांना मदत करणारा भाग आणि त्या भागात खऱ्या अर्थानं हे सुरोशे हॉस्पिटल उद्घाटन झालं आणि त्यानिमित्तानं लोकांना या ठिकाणी सेवा चांगल्या पद्धतीची मिळणार आहे असा सुरोशे परिवाराचा वारसा आहे.
संभाजीनगरचा भाग हा प्रचंड वाढलेला आहे. यामध्ये बरीच लोकसंख्या समाविष्ट आहे आणि त्यामुळं या भागात वेगवेगळ्या सोयी होणं अत्यंत गरजेचं आहे. त्या याचा धागा पकडून आमचे मित्र डॉक्टर सुरशे यांनी त्यांचे चिरंजीव शुभम सुरशे यांना या ठिकाणी दवाखाना दवाखान्याचं उद्घाटन करून दिलं आणि या भागातील लोकांची चांगली व्यवस्था करून दिली. त्याबद्दल मी सुरशे प परिवाराचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो.
हा सुरशे परिवार नावाजलेला परिवार आहे आणि या पूर्ण तालुक्यामध्ये त्यांचं नाव आहे. ते डॉक्टर साहेबांनी यापूर्वी सुद्धा जनतेची चांगली सेवा केली आणि त्यांच्या पायावर पाय देऊन त्यांचे चिरंजीव सुद्धा आज डॉक्टर झालेले आहेत आणि संभाजीनगरमध्ये त्यांनी आपला स्वतःचा दवाखाना या ठिकाणी उघडलेला आहे. त्यांच्या या यापुढे सुद्धा त्यांनी अशीच सेवा करावी अशी मी आपल्या नरुभाऊ खेडेकर तसेच शिवसेनेचे सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो.